नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 10 नोव्हेंबर 2025 रोजी भारताच्या राजधानी दिल्लीमध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या ठिकाणी आहे, आपल्या देशाची संसद ज्या ठिकाणी आहे, लाल किल्ल्याच्या जवळ त्या ठिकाणी एका गाडीमध्ये खूप मोठा ब्लास्ट झाला. हा ब्लास्ट इतका मोठा होता की आजूबाजूच्या 7-8 गाड्याचे पूर्ण तुकडे तुकडे झाले आणि खूप मोठी मनुष्यहानीसुद्धा याच्यामध्ये झालेली आहे. या ब्लास्टविषयी आज आपण सगळं समजून घेऊया. काय काय डिटेल्स आलेले आहेत, नवीन काय काय अपडेट येत आहेत याच्याविषयी, राईट विंगचे लोक काय गोष्टी पसरवत आहेत, लेफ्ट विंगचे लोक काय गोष्टी पसरवत आहेत, एकंदर सामान्य जनतेमध्ये काय चर्चा आहे आणि खरं तर आपण याच्याकडे कसं पाहायला पाहिजे आणि ह्या टेरर ॲक्टिव्हिटीमध्ये जे लोक घुसतात ते त्यांचं ब्रेन वॉश कशा पद्धतीने केलेलं असतं, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर 10 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:45 वाजता एक ह्युंडाई i20 नावाची गाडी ह्या लाल किल्ल्याच्या समोरच्या सिग्नलजवळ थांबली आणि सिग्नलजवळ थांबल्याबरोबर जिथे मेट्रोचं लाल किल्ला गेट आहे या ठिकाणी त्या गाडीमध्ये मोठा स्फोट झाला. आता ह्या गाडीचा स्फोट इतका मोठा होता की त्या धमाक्याचा आवाज ज्या लोकांनी अनुभवलेला आहे ते लोक तर म्हणतात इतका मोठा आवाज आम्ही कधीच ऐकलेला नाही आहे. प्रत्यक्षदर्शी लोक तिथे मीडिया बाईट घेत असताना सुद्धा त्याचा आवाज लोक दचकलेले जाणवत आहे. या ठिकाणापासून जवळपास 2.5 किलोमीटर अंतरापर्यंत सुद्धा याचा आवाज गेला असं सुद्धा नागरिकांनी तिथल्या सांगितलेलं आहे. हा इतका मोठा ब्लास्ट होता. असं म्हणलं जातं की या गाडीमध्ये जवळपास 60 किलो इतकं एक्सप्लोजिव्ह मटेरियल होतं आणि हा ब्लास्ट हा एक पूर्णपणे तयार झालेला बॉम्ब नव्हता, मात्र घाईघाईमध्ये केलेला ब्लास्ट असू शकतो असं सुद्धा म्हणत आहे. अर्थात याच्यावर अजूनही कुठलाही ठोस की 100% हे असं असंच झालेलं असणार आहे याचं अजून माहिती आलेली नाही आहे. NIA नावाची आपली जी इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी आहे ती याचा तपास करत आहे. तपास जसा पुढे जाईल तसा आपण याच्यामध्ये अपडेट करत राहणार आहोतच. तर याच्यामध्ये ज्या लोकांचा जीव गेला त्याची नावं मी तुम्हाला सांगते. लोकेश अग्रवाल म्हणून एक व्यक्ती आहे, अकोश कुमार म्हणून एक कंडक्टर होते, पंकज सैनी नावाचे कॅब ड्रायव्हर होते, नोमान नावाचा एक व्यक्ती होता काम करणारा, त्याच्यानंतर जुम्मान मोहम्मद नावाचा एक रिक्षा चालक होता, त्याच्यानंतर दिनेश मिश्रा नावाचा एक व्यक्ती होता आणि अजून काही व्यक्ती जे दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. जवळपास 20 लोकांना ॲडमिट केलेलं होतं. असे 13 लोकांचा जीव गेला असं आत्तापर्यंत तरी माहिती मिळत आहे. हे झाल्याबरोबर आपले गृहमंत्री अमित शहा त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांनी तिथे भेट घेतली आणि सांगितलं की आपण हे सहन करून घेतलं जाणार नाही.
आणि आता ही जी गाडी होती जिचा ब्लास्ट झाला, जिचे CCTV footage check केले जात आहे, आधीचे नंतरचे, कुठे होतं, कोण चालवत होतं, तर या CCTV फुटेजमधून कळतंय की ही गाडी जवळपास 3 तास या लाल किल्ल्याच्या जवळ थांबलेली होती. आणि तुम्हाला माहीत असेल की या गोष्टीचं कनेक्शन एका अजून गोष्टीशी लावलं जातंय, ते म्हणजे त्याच दिवशी दुपारी दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जवळपास 300 किलो RDX सापडलं अशा बातम्या दुपारी आल्या होत्या. 300 किलो, विचार करा. तर या बातम्या दुपारी आल्या होत्या त्या मी सुद्धा पाहिलं, मी प्रवासामध्ये होती, पण मी तेव्हाच व्हिडिओ नाही करू शकली. इवन 2-3 दिवस तुम्ही बघितलं असेलच. त्याच्यानंतर संध्याकाळीच बातमी आली की खूप मोठा स्फोट झालेला आहे. आणि आता हे जे दुपारी RDX सापडलं, ज्या लोकांना अटक केली, त्याचं कनेक्शन या संध्याकाळी झालेल्या बॉम्ब ब्लास्टसोबत लावलं जात आहे. याचं काय कारण आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर दुपारी जे RDX सापडलं, ज्या घरावर छापे मारले होते, या ठिकाणी 3 डॉक्टरांना अरेस्ट केलेलं आहे. आणि या ठिकाणी काय काय सापडलं म्हणजे याचं जर का तुम्ही पाहायचं झालं तर जम्मू काश्मीर आणि हरियाणा पोलीस या दोघांनी मिळून पहिल्यांदा 2 डॉक्टरांना अटक केलेलं होतं. आणि हे 2 डॉक्टर जैश ए मोहम्मद नावाच्या एका टेररिस्ट ऑर्गनायझेशनसोबत संबंधित होते असं पोलिसांच्या लक्षात आलं, तपासामध्ये लक्षात आलेलं आहे असं बातम्यांमध्ये म्हणलेलं आहे. याच्यामध्ये पहिला व्यक्ती होता डॉक्टर आदिल माजिद. या आदिल माजिद हा डॉक्टर होता. हा ज्या ठिकाणी शिकला, ज्या ठिकाणी काम करत होता तिथे जाऊन त्याचं लॉकर चेक केलं तर ह्या लॉकरमध्ये AK-47 मिळाली आहे. तुम्ही विचार करा, हे डॉक्टर आहे की हे काय काम करत होते. त्याच्यानंतर दुसरा डॉक्टर मुजाम्मिल मोहम्मद नावाचा हा डॉक्टर ज्या ठिकाणी राहत होता त्या घरामध्ये जाऊन चेक केलं तेव्हा त्या घरामध्ये 3000 किलो, 3000 किलो म्हणजे किती होतं तुम्ही विचार करा, म्हणजे गोदाम भरून एक्सप्लोजिव्ह मटेरियल कुठेतरी सापडलेलं आहे याच्या घरामध्ये, अशा बातम्या आल्या आहे. आता काय काय सापडलं हे पण मी तुम्हाला सांगते, कारण याच्यावरून असं म्हणलं जातंय एक खूप मोठं साजिश होती, काहीतरी खूप मोठं घडवण्याचं यांचं षडयंत्र होतं. काय काय सापडलेलं आहे या घरामधून, जिथे 300 किलो एक्सप्लोजिव्ह मटेरियल सापडलं, चायनीज पिस्तूल सापडलेलं आहे, AK-56 rifle सापडलेली आहे, केमिकल सापडलेले आहे, रिएजंट सापडलेले आहे, इलेक्ट्रॉनिक सर्किट सापडलेले आहे, बॅटरी सापडलेली आहे, टायमर सापडलेला आहे. या सगळ्या गोष्टी कशाशी संबंधित असतात? ह्या बॉम्ब ब्लास्ट करण्यासाठी या गोष्टींचा वापर होतो. आणि त्याच्यामुळे एक खूप मोठं षडयंत्र जे आहे ते पोलिसांनी किंवा आपण म्हणूया इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीजनी आपल्या वेळीच थांबवलं आणि या लोकांना अटक केली. मात्र याच्यापैकी काही भाग किंवा यांच्या ग्रुपमधला एक व्यक्ती, एक डॉक्टर, जो उमर नबी नावाचा जो सापडला नाही, जो गायब आहे आणि तो सापडला नाही म्हणून हे म्हटलं जातं की तो सापडला नाही त्या अर्थी त्या गाडीमध्ये ज्या गाडीचा स्फोट झाला आहे, जी ब्लास्ट झाली त्या गाडीमध्ये तोच असणार आहे जो फरार आहे किंवा म्हणजे तो सापडलेलाच नाही आहे. आता ती गाडी इतकी डिस्ट्रॉय झाली की त्याच्यामध्ये नेमकं कोण होतं हे कळतच नाही आहे. त्यामुळे आता DNA testing होत आहे, त्याच्या आईवडिलांचे DNA घेतले जात आहे, ज्याच्यावरून लक्षात येईल की ती व्यक्ती तीच होती का. तर अर्थातच बातम्या असं म्हणतात की ते तेच होतं. <clears throat> त्याच्यानंतर अजून एका महिला डॉक्टरचं नाव येत आहे, तिचं नाव आहे शाहीन नावाची. आणि ही महिला डॉक्टर ह्या जैश ए मोहम्मदच्या महिला विंगसाठी काम करत होती आणि महिलांचं रिक्रुटमेंट करत होती. म्हणजे मला कळत नाही की हे काय यांच्या डोक्यामध्ये एवढं कोणी हेट भरवलेलं आहे, इतकं काय भरलेलं आहे की ह्या अशा गोष्टी यांना शिकल्या सवरल्याच्या नंतरसुद्धा करावं वाटतात. हे खरं तरी अशा लोकांना आळा बसण्यासाठीच आपल्याकडे जे असते ते कायदे असतात. आणि ही मुलगी रिक्रुटमेंट करत होती असं पोलिसांच्या तपासामध्ये लक्षात आलेलं आहे. आणि ही जी जैश ए मोहम्मद नावाची संघटना आहे ही पाकिस्तानमध्ये जी काम करते असं म्हणलं जातंय. त्यामुळे क्रॉस बॉर्डर टेररिझम आहे. आणि ज्या अर्थी आपल्या पंतप्रधानांनी म्हटलं होतं की म्हणजे असं भारताच्या आतमध्ये काहीच होत नाही किंवा आता सगळे कंबरडं मोडलेलं आहे, नोटबंदी झाली त्याच्यामुळे टेररिझमचं कंबरडं मोडलं, आता कोणी टेररिस्ट ॲक्टिव्हिटी करूच शकणार नाही, हे जे काय बोललं जात होतं या सगळ्या याच्यावर आता लोक प्रश्न विचारत आहे. आणि दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न खरंच आहे तो असा की इतकं मोठं 3000 किलो, की you just imagine 3000 kilo किती मोठं असेल घर, केवढं मोठं भरून असेल. एवढं जर का कोणी घरामध्ये एक्सप्लोजिव्ह ठेवत असेल तर त्या गाड्या जिथून जातात, ते एक्सप्लोजिव्ह मटेरियल जिथून जातं, ज्या सिग्नलवरून जातं, तिथले पोलीस काय करतात, त्याचं चेकिंग का होत नाही, म्हणजे काय झालं असं की ते तिथे तेवढं साठवू शकले हे लोकं. आणि तेव्हा आपली इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी, ज्याला ते जेम्स बॉन्ड, म्हणजे प्रश्न यांना का विचारायचे, कारण एकतर हे पगार घेतात कशासाठी, सिक्युरिटी मेंटेन करण्यासाठी. दुसरं ते फक्त पगार नाही घेत आणि ते काय करतात, स्वतःची पाठ थोपाटत असतात सतत की आमचं लेझर I आहे, आम्ही बघा एकही गोष्ट अशी होऊ देत नाही, बघा बघा आधी कसं होत होतं आता कसं होत नाही. आणि त्यामुळे त्यांना म्हणायचं असतं की हे जे तुम्ही बोलताना पहिले गप्प राहा, पहिले नीट काम करा. जर तुम्ही करत होता तर मग हे कसं काय सुटलं. त्या पुलवामामध्ये पण 300 किलोचं RDX आलं होतं, त्याचं तर अजून इन्व्हेस्टिगेशन झालेलं नाही आहे, अजूनही कळलेलं नाही आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये आता NIA म्हणजे जी टेरर ॲक्टिव्हिटीशी संबंधित इन्व्हेस्टिगेशन करणारी एजन्सी आहे ती याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करत आहे. या लोकांना अटक केलेली आहे.
ही जी गाडी होती हुंडाई i20, हिच्या मालक सांगितलं जातो तो म्हणजे मोहम्मद सलमान नावाचा व्यक्ती होता. पोलीस त्याच्या घरी पोहोचले तेव्हा सलमाननी सांगितलं की ती गाडी त्याने देवेंद्रला काही वर्षांपूर्वी विकली होती. देवेंद्रच्या घरी गेले तेव्हा देवेंद्रने म्हटलं की त्यांनी पण काही लोकांना विकली होती. आता ते अजून पुढे पुढे कोणापर्यंत गेली, म्हणजे ती गाडी अर्थात जेव्हा अशा गोष्टी घडून आणल्या जातात तेव्हा ते कोणीही स्वतःच्याच नावावरची असलेली गाडी हे वापरत नसतात. हे खूपच जे आहे ते सापडलेले लॉजिक एरवीच्या गोष्टींमधलं ते आहे. तर आता अजून एक ह्याच्यावर जे बोलायचं आहे, दोन गोष्टी. एक म्हणजे काही मीडियावाले काय कशावर फोकस करताय आणि दुसरे लोक, तर एक असा ग्रुप आहे जे म्हणतायत की इलेक्शन आल्याच्या नंतरच बॉम्ब ब्लास्ट कसे होतात, बघा बघा आता बिहारचं इलेक्शनचा शेवटचा टप्पा आहे आणि त्याच्या काही दिवस आधीच असा ब्लास्ट झालेला आहे, असं काही लोक म्हणतायत. म्हणजे थोडक्यात याच लोकांनी जे आज सत्तेत आहे त्यांचेच कोणीतरी त्यांचेच सपोर्टर्स हे लोक अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये हे झालेले असतात असं लोक संशय घेतात. पण मला काय म्हणायचं आहे की या लोकांनी खूप चुकीच्या गोष्टी केलेल्या असल्या तरीही आत्ताच या गोष्टीवर आपण कन्क्लुजनवर पोहोचू नये. एकीकडे आपल्याला माहिती आहे की कालच प्रकाश आंबेडकर, सुजाता आंबेडकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की RSS ही दहशतवादी संघटना आहे आणि मग ह्या गोष्टी चेक करायला पाहिजे त्यांचीसुद्धा. तर मला असं वाटतं की RSS किंवा राईट विंग ला सपोर्ट करणाऱ्या लोकांनी अशा ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत. त्याचे नांदेडमध्ये ब्लास्ट झाला, त्या मालेगावला झाला, या सगळ्या गोष्टी जरी असल्या, त्या सापडलेल्या असल्या तरी आजच असाच कोणता तरी शिक्कामोर्तब की ह्याच्यामध्ये कोणीतरी हेच असतील असं करणं मला आत्ता बरोबर वाटत नाही. आणि दुसरं म्हणजे एक दुसरा मीडिया आहे तो डायरेक्ट हे जे काही लोक यांनी जे काही केलं त्याचा वापर करून, त्यांच्या धर्माचा वापर करून त्या अखंड कम्युनिटीला बदनाम करण्याचं काम करत आहे. म्हणजे बाबा हे असेच आणि त्याच्यामुळे त्यांना बायकॉटच करायला पाहिजे. म्हणजे ज्या अर्थी जर का मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये जे काही साध्वी वगैरे लोक सापडलेले होते त्या अर्थी काही लोकांनी बायकॉट हिंदू असं म्हणला मी कधीच सपोर्ट करणार नाही. मी म्हणेन की अर्थ असे एक व्यक्ती हिंदू धर्मातली जर का चुकीचं काम करणारी सापडली म्हणून अख्ख्या धर्माला नसतं टार्गेट करायचं, कारण की बाकीचे सगळे लोक इनोसंट असतात. तसंच हे लोक जे आहेत जैश ए मोहम्मद, तर हे लोक आपल्याला माहिती आहे अफगाणिस्तानमध्ये काय चाललेलं आहे. परवाच्या दिवशीच अफगाणिस्तानचे लोक आपल्याकडे रेड कार्पेटमध्ये त्यांचं स्वागत झालं होतं. मसूद अझर ज्याला हेच भाजपचं सरकार असताना सोडून दिलेलं आहे टेररिस्टला, 3 टेररिस्ट यांनी सोडून दिलेले आहेत विमान हायजॅक प्रकरणात, आणि हेच लोक आता हे सगळं करून आणत आहे. त्यामुळे एकीकडे जे मीडिया आहे, राईट विंगचा मीडिया आहे जो वेगळंच काहीतरी नॅरेटिव्ह यांचं चाललेलं आहे आणि दुसरीकडे हे लोक आहेत की जे कुठल्या तरी दुसऱ्याच मार्गाला चाललेले आहेत. मला असं वाटतं की आपण थोडंसं थांबूया. आत्ता जी नावं समोर आलेली आहेत, ज्या लोकांना या अटक केलेली आहे आणि जैश ए मोहम्मद नावाची ही जी संघटना आहे, हां, जैश ए मोहम्मदची आपण म्हणू ना, जैश ए मोहम्मद नावाची संघटना, या संघटनेने या लोकांना हे केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती संघटना, त्याचे जे काय काम करणारे इथले लोक असतील, छुपे समर्थक असतील, या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे की इथून पुढे कुणाचीही अशी हिंमत होणार नाही की असं काहीतरी या आपल्या देशामध्ये निष्पाप लोकांच्या विरोधात हे लोक काहीतरी करतील. आणि दुसरं म्हणजे या लोकांचं ब्रेन वॉशिंग कसं होतं, म्हणजे या टेररिस्ट ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टीमध्ये जे अडकलेले असतात त्या सगळ्यांचं ब्रेन वॉशिंग अशाच पद्धतीने होतं की तुम्ही अमुक अमुक ॲक्टिव्हिटी करा म्हणजे तुम्हाला स्वर्गात काय म्हणूया स्थान मिळेल. वेगळ्या धर्मामध्ये त्याचं नाव वेगळं घेतलं जातं की तुम्हाला कयामत के दिन तुमको ये ये मिलेगा. तर हे अशा दोन्हीही पद्धतीने जे आहे ते इतकं ब्रेन वॉश केलं जातं की ते लोकांना असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे मी धर्मासाठी माझ्या हे केलं पाहिजे. आणि कोणतीही गोष्ट कोणीही जर म्हणत असेल की मी ही धर्मासाठी करतो आणि माझा धर्म त्यांनी वाचणार आहे, तर तुम्ही थांबून घ्या. ह्यांनी धर्म वाचत नाही, धर्म बदनाम होतो. त्याच्यामुळे धर्माचं नाव लोकांच्या मनामधून उतरतं. लोकांना असं वाटतं की ओके, म्हणजे ह्या धर्म असं असं शिकवतो. आणि दुसरं कुठल्याही धर्माच्या कोणी जातीचं जरी म्हणत असेल की नाही नाही मी हे माझ्या जातीसाठी म्हणून करतो किंवा माझ्या धर्मासाठी म्हणून मी कुणाला तरी त्रास देऊन पाहतो, देतो, कोणाचं तरी नुकसान करतो, असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी कुठल्याही धर्माचं, तुमच्या धर्माचं किंवा तुमच्या जातीचं किंवा कुठल्याही कोणाचंच फायदा होत नाही, नुकसान होतं या सामान्य जनतेचं. आणि यांचा हेतूच इतका असतो की इथं काहीतरी असा फसाद निर्माण करायचं, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. त्या पाकिस्तानमध्ये पण ज्या दिवशी दिल्लीत झाला बॉम्बस्फोट त्याच दिवशी पाकिस्तानमध्ये पण त्या याच्यामध्ये कराचीमध्ये बॉम्बस्फोट झाला आहे. म्हणजे हे किती आश्चर्य आहे. हे कुठल्याच देशाचे नसतात, हे कुठल्याच धर्माचे नसतात, हे फक्त आणि फक्त विकृत मानसिकता असलेले लोक असतात की ज्यांची जागा ही जेलमध्येच आहे. ते कितीही शिकलेले असू दे, नाहीतर मग ते आपल्याला माहिती आहे की इथं DRDOमध्ये सायंटिस्ट असलेले कुरुलकरसुद्धा पाकिस्तानला माहिती देत होते. आणि आज हे चार डॉक्टर बिक्टर सगळं म्हणजे डिग्री बिग्री मिळवली आणि हाय प्रोफाईल काम करत असताना सुद्धा हे टेररिस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये घुसलेले आहे. त्याच्यामुळे हे जे काही आहे हे थांबवण्यासाठी या देशाने सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. आणि मला असं वाटतं की सध्याच्या घडीला हे सगळं काम व्यवस्थित होत आहे आणि सरकार पण मदत करत आहे, सरकार पण त्याच्यासाठी काम करत आहे. आपण सगळ्यांनी या अशा घटनांमध्ये तरी देश म्हणून एक राहिलं पाहिजे आणि जे कोण चुकीचे असतील त्यांच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवला पाहिजे. या सगळ्या घटनांवरून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.